नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा तालुका प्रतिनिधी शेख अलीम यांची रिपोर्ट. नांदुरा तालुक्यातील निमगाव येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी मोहम्मद वसीम राजा मोहम्मद सलीमुद्दीन यांची निवड करण्यात आली आहे. मंगळवार, सप्टेंबर 17 रोजी मुख्याध्यापक शेख निसार अहमद मोहम्मद शरीफ यांच्या अध्यक्षतेखाली व मोहम्मद ग्यासोद्दीन मोहम्मद रफिउद्दीन यांच्या उपस्थितीत शाळा व्यवस्थापन समिती निवडीची प्रक्रिया पार पडली. यात अध्यक्षपदी मोहम्मद वसीम राजा मोहम्मद सलीमुद्दीन यांची सलग चौथ्यांदा निर्विवाद पुणे निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी मुजम्मिल खान सुलेमान खान, सदस्यपदी इकबाल खान इसा खान, नसीम बी सलीम खान, मोहम्मद राजिक, मोहम्मद ग्यासोद्दीन, अनिसा बी राजिक शाह, सय्यद हमीद सय्यद सरदार, सगीरा बी उबेदुल्ला खान, नुसरत परवीन मोहम्मद अनीस, शिक्षणतज्ज्ञ म्हणून मोहम्मद ग्यासोद्दीन रफियुद्दीन यांची निवड करण्यात आली. शिक्षक प्रतिनिधी म्हणून फातिमा खान नासिर खान यांची निवड करण्यात आली. विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून समरीन परवीन मोहम्मद आसिफ आणि आतिफ जव्वाद मोहम्मद नईम यांची निवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. अब्दुल अजीम अब्दुल मजीद देशमुख सर, शेख जुनेद शेख भिकन सर, समरीन जफर मॅडम यांनी प्रक्रिया पार पाडण्यासाठी कर्तव्य बजावले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहम्मद यासीन शेख अब्दुल्ला, तर आभार अब्दुल अजीम अब्दुल मजीद देशमुख सर यांनी मानले.